Mavala Kolhapur Shivjayanti 2024 अंतर्गत दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण Mavala Jivan Gourav पुरस्कार देत आहोत. आणि या वर्षीचा Mavala Jivan Gourav पुरस्कार सत्यशोधक चळवळीतील चळवळ जोपासणारे, वाढवणारे आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणारे समाजसुधारक आणि असंघटित कामगारांचे, कष्टकऱ्यांचे खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अगदी त्यांच्या खूप तळागाळाला जाऊन काम करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणारे डॉक्टर बाबा आढाव यांना या वर्षीचा Mavala Jivan Gourav पुरस्कार आपण दिलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय.
माझ्या वयापेक्षा खूप मोठं आहे.
बाबा, आपण आता आपला मावळातर्फे सत्कार केलेला आहे. सत्काराला उत्तर देण्यासाठी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतोय.
मावळा संघटनेच्या कोल्हापुरातील माझ्या कार्यकर्त्या मित्रांनो, तुम्ही आज मला जो सत्कार केला, बहुमान केला, त्याबद्दल मी मनापासून खरंच तुम्हाला सांगतो, मनापासून धन्यवाद देतो. कारण शेवटी मी सुद्धा माणूस आहे. जे आज आजूबाजूला घडतंय, जे मी पाहतोय, विशेषतः राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे घडतंय, त्याच्यामुळे माझ्यासारखा जो म्हातारा मनुष्य या वयाच्या 94 वर्षी खरंच तुम्हाला सांगू जरा अस्वस्थ आहे. अस्वस्थ असलो तरी माझं जे विद्रोही मन आहे ते पराभव करायला तयार नाही. म्हणजे तो काहीतरी डिंग मारण्याचा प्रकार म्हणूनच तर माझ्या दरम्यान तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्याची चळवळ असू द्या, त्यानंतरची संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असू द्या, गोव्याची चळवळ असू द्या, घटमूर्तांचं आंदोलन असू द्या, दलितांचं नामांतराचं आंदोलन असेल, आपले मंडळ आयोगाचं आंदोलन असेल, त्या आणि तेवढी चालले महागाई विरोध, बेकारी विरोध चाललेलं आहे.
मी कामगार चळवळीत काम केलं, पण गिरणी कामगाराची नाही केलं, म्हणजे औद्योगिक क्षेत्रातल्या कारखान्या कामगारांचं नाही केलं, सरकारी नोकरांचं नाही केलं. मी केलं ते तळागाळातल्या हमाल माणसांच्यापासून, कागद गोळा करणाऱ्या महिलांच्यापासून, आता सगळ्या अंगणवाडी, या सगळ्या मोलकरणी, या सगळ्या घटकांच्या बरोबर काम केलं. रिक्षावाले आहेत. आता माझी जी वाटचाल ह्या वर्गाबरोबर, आता मी त्यांच्यात जो गेलो तर मी मला क्रांती व्हावीशी वाटते, पण भारतातली क्रांती ही एका रात्रीतून एका रात्रीतून होणार, ती राजवट बदलेल, पण वैचारिक क्रांती होते असं होईल की नाही हा भ्रम मला ती घडवावी लागणार आहे हे मला कळत होतं. म्हणून हे वर्ग जे माझ्याबरोबर होते, या वर्गाची माझी वैचारिक आणि मानसिक पातळीवर विचारांची देवाणघेवाण काय होते का? एक गोष्ट तुम्ही तरुण मुलं आहात, मावळे आहात, तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, सामान्य माणसांनी मला फार जागं केला. मला वाटत होतं मी काहीतरी शिकलेला शहरी बहुजन समाजातला वगैरे जरा असं असं, पण त्या माणसांच्या बरोबर जेव्हा मी बोलायला सुरुवात केली तेव्हा मला कळलं की ही माणसं बुद्धीने काही त्यांना मांडता येत नसेल, पण मनाने आणि अंतःकरणाने इतकी फार पुढे गेलेली आहे. त्यांच्या मनाचा क्रांतीचा जो स्फुल्लिंग आहे तो इतका स्वाभाविक आणि जिवंत आहे. त्याच्याबद्दल मी लिहिलेलं आहे. ते इतकं सांगितलं पाहिजे नव्हे, तुमच्या कोल्हापुरातल्या राधानगरीच्या अरण्यातल्या एका पाड्यावरच्या धनगर माणसाने मला जे ऐकवलं पंडाने, आणि शाहू महाराजांची आठवण सांगितली आणि त्यांनी सांगितलं की शाहू महाराज, अरे शाहू महाराज तो लोकराजा होता आणि तो इथं इथं काय तुला सांगायचं असं करून मला जे ऐकवलं. आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या आजच्या लोकशाहीला माया नाही, लोकशाहीला माया नाही, ही माया राजाची नाही. असं ते जे काही मी पाहिलंय. आता हा अनुभव तुम्हाला अशासाठी जोडतोय की मार्क्सवादाचा, समाजवादा, मी समाजवादी आहे, कोणी साम्यवादी असते असं काय असते. प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या जडणघडणीतून आपल्याला आपण ज्या बघतो तिथे सुद्धा पोथीचं आपण नाही तर त्या ब्राह्मणाबरोबर ते ते पोथ्या घेऊन बसले आणि आपण एक पोथी घेऊन बसलो. मार्क्स या सगळ्या मंडळाला पोथीचं सुरू झालं तर काय काय काही उपयोग नव्हता. हे जे खाली जडणघडण चाललेली आहे, लोकशाहीला बाहेर नाही म्हणणारा हा पंडा, अरे हा खरं तुमचा मार्गदर्शक असला पाहिजे. आणि तो ज्या भाषेत बोलतो तुमच्या, किंवा आता जे चाललंय सगळं सरळ सरळ आमची बाई ते काय चाललंय, आम्ही बाया तरी बाऱ्या, कसला सगळा तुमचा सगळा छिनालपणा चाललाय सगळा, आज इथं उद्या तिथं, अरे काय असं चालतंय काय कुठं? अहो किती तर मारलं नवऱ्याने तरी शेवटी मनात सारखं धरायचं, काय दुसऱ्या दिवशी परत आपलं उभं राहायचं आणि चुली पुढं फुकायला बसायचं.
इतका आपण सहन करतो का? आपल्या काहीतरी ना. आजच्या राजकारणाला बाई काय घरच नाही, कोणी कुठं काय करावं काय कसं आलंय काय त्याचं काय धरच नाही, असं जे चाललंय. अशा या अवस्थेमध्ये तुम्ही माझ्याकडे आलाय आणि तुम्ही मला पुरस्कार देताय. तो पुरस्कार तुम्ही अगोदर माझे मित्र अह साळुंक्यांना दिलेला आहे, तो तुम्ही मला वाटतं त्या राजांना पण दिलेला आहे, त्यांच्या हस्तेच देत आहे तुम्ही, कारण कोल्हापूरला आहे ते आहेत थोडं त्यांच्या हस्तेच देत आहे.
दिलेलं आहे.
आणि आज तुम्ही माझा नंबर लावला. पण मला सांगायचं त्यांच्या काळ आताच्या काळामध्ये खूप फरक पडलेला आहे. आज आपली नाही म्हटलं तरी डाव्यांची, समाजवाद्यांची, साम्यवाद्यांची मानसिक भूमिका जरा पराभूताची मानसिकता आहे. आणि पराभूताची मानसिकता ही एरवीच्या काळात ठीक आहे, पण राजकारणात नाही चालत. राजकारणामध्ये जनतेला आपण पुरोगामी शब्द वापरत असतो. पुरोगामी म्हणजे काय? पुढे चालत, पुढे चालाय. आत्ताच्या सगळ्या कोंडीतून पुढं कसं नेता येईल त्याचं दिग्दर्शन करायचं. आणि मला खात्री आहे तुम्ही माझ्याकडे जे आलायत ना त्याचं कारण आहे. तुमच्या कोल्हापुरातल्या भटकेमुक्त समाज असेल, तिकडचा आपला कुणबाऊ लुंगी लंगोटी लावणारा पूर्वीचा कुणबी आता तो इकडचा पाटील बनलेला आहे. तिकडच्या सगळ्या धरणग्रस्तांच्या चळवळी, कामगारांच्या चळवळी, सगळ्या सगळे बाजारपेठ, सगळं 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 ऊसाची शेती, हे दुधाचं राजकारण, साखरेचं राजकारण, गुळाचं राजकारण, हे सगळे शब्द ते आता स्वातंत्र्याची पिढीच्या काळात रत्नाबा कुंभारांच्यासारखे, ते माधवराव बागलांच्यासारखे सामाजिक नेतृत्व तो इतिहास वेगळे आहे. त्याच्यावर होऊ शकते आपल्याला थोड्या वेळात बोलायचं आहे. पण तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्हाला मी हे सांगायला आलो तुम्ही आणि आता आता आजच्या काळात तुम्ही आलात ते याचा एक वेगळा संदर्भ आहे. आज सबंध राजकारण ढासळलेलं आहे. माणसं काल कुठं होती आणि आज कुठं होती, पक्षांतराचा काहीच अर्थ नाही. यात एक धोका मला जो तेवढं तुम्हाला सांगायचं, तो कोणता आहे? भारतीय संविधान. या संविधानावरचा विश्वासच आमच्या राज्यकर्त्यांचा उडालेला आहे. ज्यांनी राज्य केलं ते काँग्रेस पक्षाची मंडळी, आणि जे जे राज्यात आले भाजप, भारतीय जनता पक्षाला कधी घटना मान्यच नव्हती.
ते किती आव्हान द्यात, त्यांचं उलट आहे. आणि भारतीय जनता पक्षाला पैशाची वैचारिक भूमिका त्यांची नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. आणि या संघाला ही लोकशाही अजिबात मान्य नाही, हे स्पष्ट आहे. आणि ते आज राज्यावर आहे. आपण डाव्यांचा म्हणतो तो तिकडे हुकुमशाह आहे, तो तिकडे हुकुमशाह आहे. हा इथे एक हुकुमशाह नाही, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखी जिची घटना लिहिलेली नाही, जिथे हिशोब कधी मिळत नाही, आणि ती अशी समुदाय राज्यावर आलेली आहे. फार फार अतिशय अवघड गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळेच मोदी बोलतात एक देश एक नेता. आणि परत म्हणण्यासाठी मी इतर जात म्हणजे काय काय म्हणतात इतर मागासवर्गीय म्हणजे मी आहे ते बोलतात, म्हणजे सोयीचं, पण त्यांचं तत्वज्ञानच ते आहे. साम दाम दंड भेद आम्हाला कुठल्या ते काही त्यात तुम्ही सोडं बोलणार नका, साधारण दिवशीचा वगैरे आम्हाला सांगू नका. कारण का त्यांचं हित जपणारा हिंदुत्वाचा सगळ्या तत्वज्ञानाचा त्यांचं हित जपणार आहे. त्यामुळे शेटजी भटजीचं राज्य म्हणून गेले, पण ते राज्य आता अवतरलं. अदानी आणि अंबानी आणि आमचे राज्यकर्ते एका गळ्यात गळा घालून हिंडत असतील, आपल्याकडे सगळ्या शरद पवार, सगळ्या शरद पवार असतील की कोणी असतील, काय चाललंय काय सगळं तुम्हाला दिसेल सगळं. अशा काळात तुमच्यासारख्या म्हणजे मावळा नाव घेणाऱ्या मंडळी मला सांगायचे, अरे मावळ्या स्वरूप कोणतं आहे? राजाचं इमान राखेल पण ताने आमच्याकडे तानाजीच आहे, तानाजी मावळा, मावळा मावळा. तुमच्याकडचा मावळा लंगोटी लावून हे करत होता, राजाने धरण झालं, लंगोटी गेली, धोतर आलं, आता तो पाटील बनलाय. सांस्कृतिक पातळीवर हा फरक झाला, पण पाटील बनताना त्याच्या जीवनाची संबंध मूल्यांची सजावट ही सरंजामी पद्धतीच राहिली. राजमार्गात ती आपल्या कष्टकरी वगैरे अशी नाही राहिली. ती स्त्रीला न्याय देणारी घडली का? खूप माझ्यासारखे माणसाने सत्यशोधकाचं काम केलं म्हणजे काय केलं? मी हा प्रश्न उपस्थित केला की कोल्हापूरची देवदासी, अरे देवदासीचं काय झालं तिला? पंडू मामा जे बोलला एक बोलला लोकमाया नाही, पण मला आमच्या हिने काय सांगितलं इचलकरंजीच्या आपल्या हात गडहिंग्लजच्या गौराबाई सरवदेने मला काय सांगितलं, अरे आमचं काय, तुझी लोकशाही आली पण ही जट जगवते म्हणाली, ही जट, ही काय जट मला किती जड आहे, ठीक आहे मला हौस आहे का, पण आमची काय किंमत आहे इथे, अकंती जोगा बोंबलं हिंडायचं. हे लोकशाहीचं आक्रमण झालं. तुमच्या कानी आलंय का मावळ्यांनो? तर परत आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत जरा छाती फुगवत संभाजी महाराज की जय म्हणत राहणार आहोत. तुम्हालाही गौराबाई सलवादे तुम्हाला सापडते का? देशाची तुम्ही काय करणार?
समाजातल्या शेवटच्या माणसाचा न्याय मिळत अशी व्यवस्था तुमची असेल तर शेवटचा माणूस कोण आहे त्याला ना खाली. मी तुम्हाला या निमित्ताने एकच शब्द देतो, तुम्ही आलात मला फार आनंद वाटला आणि कोल्हापुरातून तुम्हाला मला खूप आनंद वाटला. जरा अवघड आहे वयाच्यामध्ये हिंडणं, पण तरी पण तो मला सांगतो, तुम्ही जरा कोल्हापुरातल्या जुन्या इथे सुद्धा वैचारिक प्रयोग फार झाले. शाहू महाराजांसारख्या माणसाने वेगळं धर्मपीठ करायचं निर्माण केलेलं आहे. शास्त्र जगद्गुरूची मांडणी त्यांनी केलेली आहे. आपले केवळ नाव परत बोलू नका, पूर्ण भूमिका लक्षात घेतली पाहिजे की या माणसाला काय हवं आहे. गीता ह्याला प्रेरणा देईल का आमचं नव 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 पुस्तक प्रेरणा देईल. मग ते सगळं सांगायचं म्हणजे राजे खूप झाले पण शाहू महाराज का गाजले याचाही विचार करा. पण तो राजा होता म्हणून सोडून द्या, पण तो राजपूतवाडी कॅमेरा थांबवत होता आणि सरळ सांगत होता की मला हे फार ते अवघड वाटतं, पण मला इथं बरं वाटतं. तर असं परत आहे, आपलं नातं जमेल. मी आहे थोडासा संशोधक आहे, सगळं काय पण एवढंच तुम्हाला सांगतो, राजसत्तेच्या संदर्भात आज अतिशय अतिशय कधी इतिहासात एक वेळ इंग्रज परवडले, पण आत्ताचे राज्यकर्ते हे फार अवघड आहे. इंग्रज आले आणि गेले, पण आत्ताचे राज्यकर्ते हे धोका आता झालाय. तुम्ही मावळा तुम्हाला सांगेल काँग्रेसचं पण राजकारण तुमच्याकडे आज काँग्रेस काँग्रेस राहिली आहे. अहो तिच्यामध्ये इतके गोष्टी आहेत की उद्या ती काँग्रेस ती आता ती तिचं काय स्वरूप मला नाही वाटत काय ते राहील म्हणून. भारतीय जनता पक्ष संघ त्यात संघवालेच त्यात शिरतील. तुमच्याकडे एक बदल ते झाले, आमच्या त्यांचा खून झाला बिचारे आमच्या आता गोविंद कामरे बसायचा डॉक्टर नरेंद्र दाभोळकरचा पानसरेंचा खून झाला, पण चळवळ किती खचली का वाढली तुमच्या कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे. आणि जर ते ते समूह असतील, तुम्ही मावळ्यांनी आता फक्त ते काठी आणि ती घुमडी नका जाऊ, आता आपल्या नव्या स्वरूपात पुढं आलं पाहिजे. आणि या मावळ्यांनी शहरातले पोट भरायला आले, शेती सोडून आले, आज सगळेच घटना करायचे आहेत. शेतकऱ्याला न्याय मिळत नाहीये, सहकारी सर्व महाराष्ट्रात आहे, त्याचं काय तुम्हाला माहिती आहे. तरुण माणसाला नोकरी मिळत नाहीये, काय परिस्थिती आहे? ज्या देशामध्ये तरुणाला भविष्य नाहीये, भवितव्य नाहीये, तो देश कसा काय क्लेम करू शकतो की आम्ही नंबर पाहणार आहोत?
हे ढोंग तुम्हाला आणि मला अगोदर समजून घेतलं पाहिजे आणि आपल्यातला संभवितपणा काढून. क्रांती फक्त शस्त्राने होत नसते, कारण विचारांची क्रांती पर्यंत हवी आणि ते तुम्हाला काम करावं लागेल. मी तुमचा पुरस्कार, मला खूप बडबडायची सवय आहे, मी बोलेल खूप, पण मी तुम्हाला सांगतो, या समूहांनी मला गाणी शिकवली ज्यांच्यात मी गेलो, बायांनी मला म्हणी शिकवल्या. आणि ही बोली भाषा, ती बोली भाषा आज संस्कृत आपली येडी माणसं इंग्रजी भाषा आग्रह करते, पण ती बोली भाषा की जिच्याशी मला त्याच्याशी संवाद करता येईल. मराठी भाषेची संमेलन करतात, त्यात भांडणं चालतात, आणि मग ते खालच्या लोक ती बोलच्या भाषेचं काय? महाराष्ट्रात किती ठिकाणी आहे ते सगळं. तेव्हा तुमच्या संस्थेने हे ठीक आहे, नाव यावं आमच्या शरीराचं करता, खरा गौरव झाला पाहिजे बंडूमामाचा. खरंच मला सांगतो, खरा गौरव झाला पाहिजे त्या गौराबाई चालवायचा. कारण जी आजच्या सांस्कृतिक गुदमऱ्यात ज्यांचा इथे गुदमरली, पण तरी ती उभी राहिली माणसं उभी राहिली आणि सांगायला की नाही. आव्हान हे आहे की ते संविधान या सगळ्या बदलासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. या संविधानात बाबासाहेब प्रश्न पडला ना, त्यांचं भाषण झालं, लोक त्यात आपण प्रत्यय घेतो, आम्ही भारताचे लोक, आपण प्रयत्न घेतो. पण बाबासाहेबांनी विचारलं लोकांनी, तुम्ही मांडलं पण हे अंमलात कसं येणार? बाबासाहेब म्हणाले, बुद्ध, कबीर आणि फुले. बुद्ध, कबीर आणि फुले. आता ह्यांचं तो हे घेऊन माझ्यासारखा माणूस काम करतो. तुम्ही म्हणाल फुल्यांचं तुम्ही, होय होय, सत्यमेव जयतेची प्रार्थना गीत घटनेने सत्यमेव जयतेचं ब्रीदवाक्य घेतलं, पण सत्यमेव जयतेची प्रार्थना या माणसाने लिहिली कितीतरी अगोदर. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे बाहेर, जगा माझी धर्म अगणित होती, लढाया खेळती रेड्या, रेडे ओरडणारे प्राणास मुकती, कोणी म्हणे जन्नतीस गेले, कोणी म्हणे स्वर्गी गेले, सद्विवेकाने सर्व भांबावले ज्योती म्हणे. असं मानणारा तो जो माणूस आहे तो आजच्या संबंध गुदमऱ्यात ऑक्सिजनच्या सिलेंडरसारखा तुमच्याजवळ जो उभा आहे, पण झाले असं, त्या फुल्यांची खूप उपेक्षा कबीराची. काय कबीराचं शिकवलं आमच्या डब्यात आणि काय बुद्धाचं शिकवलं. बुद्ध आणि कबीर आमच्या, आम्ही मार्क्स तर बोलत राहू, मार्क्स बोलण्यामध्ये माझं काही म्हणणं नाही, पण इथलं काय? तेव्हा ते जे आहे ना, त्या काळात स्वतःच्या घरात शाळा काढणार, पुस्तकं चालवणारा, न्हाव्याला सांगणार आहे, बाई सांगत होती सावित्रीबाई की न्हाव्यांनो बहिणीच्या डोक्यात वस्त्राला चालवू नका, ब्राह्मणांच्या मध्ये ते त्या पुकाराशी आपलं नातं कसं जमेल ते काम काय किती बोलणार, पण किती सांगणार. मी तुम्हाला एवढं सांगतो, एवढं एकच सांगतो मला, आजच्या परिस्थिती असं राहील का नाही. माझी खात्री आहे की नेते छिनालपणा करतील, पण भारतीय जनता या प्रसंगातून भारताला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. पण त्या जनसामान्यांना किंमत हे आपल्या मनात पहिल्यांदा पटवून घ्या. स्वतःच्या शानपणावर थोडा ठोस राहू नका, ढीग मारू नका निष्कारण. त्यांना काहीतरी कळतंय. सांगितलं ती कौशल्या रामायणाची सरळ रामाला म्हणते ना, अरे तू का चालला असं वनवासाला? निरपराध लेकराला खुशाल धाडतायत वनवासाला, असा कसा राजा झाला, जाऊ नको वनवासाला. रामाला शिक्षा का दिली? आज रामाचं सगळं जोरात चाललंय. अरे पण हे प्रश्न आहेत ना हे लोकांचे, तुम्ही किती दिवस सांगितलं, 2 दिवस लोक करतील, पण भानावर येतात ना, आम्हाला माहिती आहे ना, भानावर येतात सुरू होणार. ते भानावर लोक येतील याची वाट आणि त्या क्षणाची तुम्ही तितिक्षा करत राहा माझ्या बांधवांनो, मावळ्यांनो. फक्त इतिहासातली कोण कौतुक करू नका. नाव तुम्ही इतिहासातलं घेतले हरकत नाही, पण तो मावळा आता ती हातात ती तलवार घेऊन लढणार नाही. आता लढाईची शस्त्र बदलत आहेत, नवं विज्ञान, नवं तंत्रज्ञान सगळं आलेलं आहे. आता ते तंत्रज्ञान अवगत करून घेण्यासाठी जेवढे तुम्हाला प्रयत्न करता येईल तेवढे करा. मी तुमच्या बरोबर एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.
बाबा, आपण कोल्हापूरमधील मावळा तर्फे दिला जाणारा 2024चा सत्कार आपण
ठीक आहे.
स्वीकारला, त्याबद्दल मावळातर्फे आम्ही तुमचे आभार मानतोय. आणि ह्या सत्कारानंतर सत्काराला उत्तर मावळाला देण्यासाठी आपण जे मनोगत व्यक्त केलं ते सुद्धा आम्हाला प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक राहील. आम्हा सर्व मावळ्यांना आनंद झालेला आहे आणि यासाठी या सर्व समारंभासाठी मी आपले हार्दिक आभार मानतो.
हां.